तर पुण्यात यंदा डीजेमुक्त दहीहंडी झालेली आहे. पुणेकरांनी पारंपरिक वाद्य आणि संस्कृतीला शोभणारी दहीहंडी स्वीकारली आहे, असं आयोजक पुनीत बालन यांनी म्हटलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर आणि सैन्य दलाला महिला गोविंदा पथकानं सलामी दिली. राधाकृष्ण गोविंदा पथकानं सात थर लावून यंदा पुण्यातील ही दहीहंडी फोडली आहे.
आनंद वाटतोय की पुणेकरांनी परत पारंपरिक पद्धतीने आणि संस्कृतीला शोभणारा दहीहंडी याला स्वीकारला आहे. आणि नक्कीच तुम्ही पाहिला, आज दुपारी साडेतीन पासून आतापर्यंत पुणेकरांनी खूपच जल्लोषात या दहीहंडीचा आनंद घेतला आहे आणि तेवढेच ताकदीने आणि जल्लोषात ढोल ताशा पथक असतील, महाकाल असेल किंवा वरलीचा बँजो असेल किंवा प्रभात बँड असेल, तेवढ्याच जल्लोषात त्यांनी पण वादन केलं.